फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी आहे Meena Dede. कशी आहे मुंबई? छानपैकी मुंबई बघून घ्या. एकदम 10व्या माळावरून वरतून दाखवते. छान असं सगळीकडचा नजारा असा बघून घ्या. खूप छान असं मुंबईचा नजारा आहे बघा. इकडं आहे साकीनाका, तिकडे ह्या बाजूला आहे अंधेरी. हे बघा, वाईट वाईट दिसतंय ना, ही मेट्रो स्टेशन आहे साकीनाक्याचं. आणि ह्या बाजूला हे बघा एअरपोर्ट आहे. हे वाईट वाईट दिसतंय बघा, हे बघा, हे वाईट वरती असं काळा असा झेंडा आहे आणि वाईट आहे, ते एअरपोर्ट आहे. इकडच्या साईडनं असं विमान एअरपोर्टचा रस्ता हे आहे. आणि हे असं हे बघा, इकडच्या साईडने अशी नजारा आहे छानपैकी. हे आहे नहार, नहार आहे इकडे. ह्या बाजूला हिरानंदानी आहे. छान असं मुंबईचा नजारा आहे. आणि असं खालच्या साईडचा असं इकडं आहे रस्ता आहे ह्या बाजूला. आणि कसा दिसतं मुंबईचा नजारा. इथं मध्ये छान एक डोंगरी आहे, त्याच्यावर घर आहेत. हे बघा, प्लेन दिसत असेल तुम्हाला. दिसत असेल तर काचावरून हे बघा, त्या डोंगरीच्या बाजूला उतरतंय. हे बघा, डोंगरीवरच आहे बघा बराबर प्लेन. आता ते डोंगरीच्या पुढे पुढे गेलं आणि तिकडेच एअरपोर्ट आहे, उतरतंय. आणि ही वाईट वाईट दिसतं ना, इथं आता मेट्रो आली बघा. हे बघा मेट्रो, हे स्टेशन आहे मेट्रोचं आणि इकडे मेट्रो आहे. उभा राहिले आता त्या वाईट वाईट ते स्टेशन आहे तिकडे, मेट्रो स्टेशन, तिथे उभा राहिले ट्रेन. हे मेट्रो. असा नजारा आहे मुंबईचा खूप सारा. हवा तर एवढी छान लागते गॅलरीत उभारल्यावर, खूप छान हवा असं थंडगार लागते. आणि कसा वाटला मुंबईचा नजारा आणि बघून घ्या छान व्यवस्थित असा नजारा आहे मुंबईचा. हे बघा, इकडे खेळायचे मैदान आहेत. इकडे स्विमिंग पूल आहे. इकडे छोटंसं गार्डन आहे डोंगराच्या साईडला. हे बघा, मेट्रो चालली बघा. मेट्रोच्या समोरासमोर तिकडे एअरपोर्ट आहे. प्लेन उभा राहिलेले दिसतात. हे बघा, एक प्लेन आला अजून. आला बघा, त्या डोंगराच्या साईडला जातो. रस्ताच आहे एअरपोर्टचा तो. बघा, डोंगराच्या पुढच्या बाहेर साईडला उतरतो आता. सर्व असं मेट्रो प्लेन उतरलेलं, मेट्रो थांबलेलं, सर्व काही इथून दिसतं. डोंगराच्या पुढे गेला प्लेन. आता इकडून रेडवाली मेट्रो आली. हे बघा, ही लाल बिल्डिंग आहे इकडून, इकडे आहे मेट्रो आता. बघा, दिसते मेट्रो लाल बिल्डिंग. आता ह्या डोंगराच्या आड गेले मेट्रो. हे बघा, डोंगराच्या पाठून आता हे पुढे आहे ना हे मेट्रो स्टेशन, आता इकडे थांबेल. बघा, आले बघा स्टेशनवर मेट्रो. हवेने कॅमेरा हलतो. उभा राहिली मेट्रो स्टेशनवर. मेट्रो उभा राहिली. सगळा असा सुंदर नजारा आहे मुंबईचा. सुंदर मुंबई, स्वच्छ मुंबई, सुंदर मुंबई. मुंबई कशी वाटली नक्कीच सांगा कमेंटमध्ये. खूप छान असं थंडगार हवेत उभा राहून गॅलरीतून व्हिडिओ काढते. हे आपली गॅलरी. या आपली गॅलरीत झाडं आहेत. आपल्या गॅलरीतली झाडं बघा. पाणी द्यायला लागतं त्याला रोज रोज.
हे बघा, अजून प्लेन आलं. तिसरं प्लेन आहे आता व्हिडिओ काढते तेव्हापासून. गेलं डोंगराच्या पुढे. डोंगराच्या पुढच्या साईडला. तिसरा प्लेन आहे व्हिडिओ काढते. असा नजारा आहे मुंबईचा. कसा वाटला नक्कीच सांगा. चला, बाय बाय.